पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
श्री संत रविदास उन्नती मंडळ सुभाषनगर यांच्या वतीने रविदास महाराज यांच्या सहाशे एकोणपन्नासाव्या जयंतीनिमित्त क्रांतिकारी महापुरुषांची संयुक्त जयंती साजरी. समाज प्रबोधनकार डॉक्टर राजशेखर सोलापुरे यांच्या व्याख्यानास उत्स्फूर्त प्रतिसाद. सुभाषनगर वृत्त सविस्तर वृत्त असे की जागतिक कीर्तीचे महान क्रांतिकारी संत श्री रविदास महाराज यांच्या सहाशे एकोणपन्नासाव्या जयंती, श्री संत महात्मा बसवेश्वर महाराज, श्री संत गाडगेबाबा यांची संयुक्त जयंती साजरी करण्यात आली. यावेळी समाज प्रबोधनकार डॉक्टर राजशेखर सोलापुरे यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर सोलापुरे यांनी श्री संत रविदास महाराज यांनी जात, लिंग, भेद, वर्ण यामध्ये भेदभाव न करता सर्व समाज बांधवांना समतेची, न्यायाची, बंधुभावाची शिकवण कशी दिली यावर मोलाचे मार्गदर्शन केले. कोण लहान आणि कोण मोठा नसून सर्वांनी एकत्रित बसून जेवण करावं अशी न्यायव्यवस्था संत रविदासांनी केली, त्याप्रमाणे आपणही आचरण करावे असा मोलाचा संदेश डॉक्टर सोलापुरे यांनी उपस्थितांना दिला. श्री संत बसवेश्वर महाराज, संत गाडगेबाबा यांनी सर्वधर्म समावेशक केलेले महान कार्य याबद्दलही मोलाचे मार्गदर्शन केले. त्याचबरोबर देशात होऊन गेलेले महापुरुष आणि त्यांच्या क्रांतिकारी विचारांची, कार्याची आठवण समाजाला करून दिली. श्री संत रविदास उन्नती मंडळ सुभाषनगर यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या महापुरुषांच्या संयुक्त जयंती महोत्सवास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. समाजातील प्रतिष्ठित नागरिक, महिला भगिनी, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंडळाचे अध्यक्ष विशाल साळे, उपाध्यक्ष अर्जुन सूर्यवंशी, सचिव संजय कांबळे, खजिनदार शिवाजी भंडारे तसेच पदाधिकारी, समाज बांधव यांनी मिळून साजऱ्या केलेल्या संयुक्त अशा महापुरुषांच्या जयंतीचे सर्व समाजातून कौतुक होत आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Subhashnagar.
आहे ते असं म्हणतात, श्रम को ईश्वर जानी के पूजही रैन दिन. म्हणजे त्या श्रमालाच आपला ईश्वर मानून त्याची पूजा रात्रंदिवस करा असा संदेश रविदासांनी दिला होता. आणि त्या दृष्टीनं आपण पावलं उचलली पाहिजे, पण आपण ती पावलं त्या दिशेनं उचलत नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आम्हा सर्वांना ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे.